चंदगडमध्ये हरकती आल्या, गडहिंग्लजमध्ये हरकती प्रत्येकानं दिलेल्या आहेत. आम्ही जिल्हा स्तरावर जिल्ह्याची यादी सतीशचंद्र कांबळेंनी पेनड्राईव्ह करून कलेक्टरना त्या ठिकाणी दिलेल्या, केलेलं नाही असं भाग नाही. आता निवडणूक आयोगाची जबाबदारी की या हरकतीचा विचार करणं आणि दुबार नाव आहे ती दुबार नावासमोर खून करणं किंवा त्याला मार्किंग करणं आणि त्याचं डबल मतदान होणे याची दक्षता निवडणुकाची. आता काय व्हायला लागलंय, जबाबदारी निवडणूक आयोगाची आहे, ते राजकीय पक्षांच्यावर घालायला, त्यांची जबाबदारी आहे. निवडणूक आयोगानं ही दुबार नावं काढली पाहिजे, त्यांची जबाबदारी. परंतु निवडणूक आयोगानं ही यादी व्यवस्थित केली पाहिजे नियमाप्रमाणे, त्यांची जबाबदारी. निवडणुका कोण घेतं, यादी कोण देतं? राजकीय. आम्ही उद्याच याद्या द्यायला चालू करतो, त्याच्यावर निवडणुका घ्या म्हणा निवडणूक आयोगाला. आम्हाला सांगतात ना राजकीय पक्षांनी यादी तपासली नाही, बघितली नाही. आम्ही उद्या याद्या देतो बूथ वाईज करून, काँग्रेस पक्षाच्या वतीनं 1200 बूथच्या या याद्या देतो, जिल्ह्यातल्या निवडणुका निवडणूक आयोगानं आमच्या यादीवर घ्याव्यात. म्हणजे स्वतःची जबाबदारी राजकीय पक्षांच्यावर ढकलणं चुकीचं आहे. तरी देखील आम्ही सगळीकडं हरकती आणि तक्रारी दिलेल्या आहेत.